तर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्हा सर्वांना प्रश्न पडला असेल की आज आपल्या सर्वांचा लाडका बाबऱ्या ससं ससष्ट आपल्याला कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे आणि कोणत्या गटात पळताना दिसणार आहे. तर हेच अपडेट घेऊन मी व्हिडिओ घेऊन आलो आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आज दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीस आज पेठनाका येथे भव्य एक बैल एक आदत हे मैदान पार पडणार आहे. तर ह्या मैदानाचं प्रथम पारितोषिक आहे एक लाख एक रुपये, द्वितीय सत्तर हजार एक रुपये, तृतीय पन्नास हजार एक रुपये, चतुर्थ तीस हजार एक रुपये, पंचम वीस हजार एक रुपये, सहावं दहा हजार एक रुपये आणि सातवं सात हजार एक रुपये अशी बक्षिसे आहेत. तर ह्या मैदानाचं लाईव्ह प्रेक्षेपण हे पी थ्री लाईव्ह या यूट्यूब चॅनलवर आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर ह्या मैदानामध्ये आपल्याला आपल्या सर्वांचा लाडका बाबऱ्या सहासष्ट सहासष्ट हा शंभर टक्के पळताना दिसणार आहे. तर मग कोणत्या गटात? तर आपल्याला बाबऱ्या हा गट क्रमांक आठ तास क्रमांक चारवर पळताना दिसू शकतो. जर ह्या गटात बाबऱ्या आपल्याला पळताना दिसलं नाही तर बाबऱ्या गट क्रमांक अठ्ठावीस तास क्रमांक सहावर आपल्याला पळताना दिसू शकतो. तर ह्या दोन्हीपैकी कोणत्या तरी एक गटामध्ये आपल्याला बाबऱ्या हा शंभर टक्के पळताना दिसू शकतो. तर तुम्हाला अपडेट कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल सेट करा.